कामाला बी लावत नाही की मग ह्यांना.
हिला धाड आली.
मावशी हो, जसं नेलं होतं तसं सुखरूप आहेत, म्हणजे जसं नेलं होतं तसं आणून सोडले.
तसं सोडलं आमच्यापाशी. हा हा, आणून सोडले.
रेकॉर्ड करते मी ती.
करते ती की मग काय घेणंच नाही की आपल्याला काय
नाही, जे आहे ते आहे.
नाही, बरं, असू दे, असू दे, काय नाही.
करायचंय तर. हा
त्यांना खाऊ वाटत नाही, त्यांना आणून सोडून दिले, विषय संपला.
हा,
म्हणलं खाऊ वाटत नाही, ते राहायच्या माणसं ते नव्हते,
नाही राहायचं ना तिथं, नाही राहायचं ना तिथं, तिकडं पंढरपूरला.
आता आम्ही कुठं नाही म्हणतो.
ते नाही म्हणत नाही ते.
उलट बोलती आहे ना.
पहा आता आहे का, मी पहिलीच म्हणत होती का?
नाही, जाऊ दे, चला.
तर सुखरूप त्यांना ज्यांनी ऍडमिशन केलं होतं, म्हणजे
जाऊ दे आता तुझी पोरं घेऊन तू कोणीकडे बी जा.
रायाचं
तुमचं नाव काय ताई, आडनाव काय ताई,
आता घे तुझी पोरं, जावा इथं
नाव सांगा. छायाबाई
आडनाव काय तुमचं?
मी काय
करांडे.
करांडे.
म्हणते, राहायचं नाही म्हणते.
छाया ताई करांडे यांनी यांचं ऍडमिशन करून दिलं होतं, तर त्यांच्या सुपूर्द आपण त्यांना केलेलं आहे.
हा.
तर मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओवर तुम्हाला अंदाज आला असेल, विठ्ठल गजानन आणि त्याची आई यांना आपण त्यांच्या घरी सुखरूप सोडलेलं आहे. का तर कालच्या लाईव्हमध्ये तुम्ही बघितलं की ते काय म्हणत होत्या की गजाननला इथं राहू द्या, विठ्ठल आणि मी माझ्या भावाकडे जाऊन येते, मला भावाला भेटायची इच्छा आहे. मी एवढं ते मनावर घेतलं नाही, पण आज सकाळी त्यांनी काय केलं, विठ्ठलला घेतलं आणि दोघं जण पण बस स्टँडकडे निघालेले इथल्या. तर मी त्यांना माझा लग्नाचा वाढदिवस होता, घरच्यांना वेळ देण्यासाठी मी कपडे बिपडे घालून बाहेर चाललो होतो. पण ह्या सगळ्या गोष्टी माझ्या कानावर आल्या. मी तात्काळ आश्रमला आलो, त्यांना विचारलं तुम्ही का असं करताय? ते म्हणले मला माझ्या भावाला भेटायचं आहे. म्हणलं गजाननचं काय, गजाननला इथं राहू द्या. म्हणलं गजानन तुम्हाला सोडून राहत नाही तर काय करायचं? मग म्हणले आम्हाला आमच्या आमच्या शिंगुर्लीला नेऊन सोडा. तर ज्यांनी त्यांचं ॲडमिशन आपल्याला करून दिलं होतं, म्हणजे त्यांचं नाव तुम्हाला सांगतो, उल्पा पोपट गोडसे आणि छाया कारंडे यांनी त्यांचं ॲडमिशन आपल्याला करून दिलं होतं. तर उल्पा पोपट गोडसे आणि छाया कारंडे यांच्या ताब्यात त्यांच्या गावात नेऊन आपण त्यांना दिलेलं आहे. आजपासून आपली जबाबदारी संपली. आजपासून विठ्ठल गजानन आणि त्याच्या आईची जबाबदारी उल्पा पोपट गोडसे आणि छाया कारंडे यांची असेल. आजपासून आपली जबाबदारी संपली. विठ्ठल शिंदे, गजानन शिंदे आणि दुर्पाबाई शिंदे यांची आजपासून जबाबदारी, म्हणजे आज तारीख 6 जानेवारी 2026, आजपासून विठ्ठल गजानन आणि त्याच्या आईची जबाबदारी उल्पा पोपट गोडसे आणि छाया कारंडे यांची राहील. त्यांना आपण त्यांच्या घरी नेऊन सोडलेलं आहे, कारण त्यांच्या आश्रममध्ये राहायची मानसिकता नव्हती. जे आपले व्हिडिओ कंटिन्यू बघतात त्यांना माहिती आहे की त्यांनी आपल्याला आजपर्यंत आश्रममध्ये किती त्रास दिला आणि पळून जायचा ते किती प्रयत्न करत होते. आज ज्यांनी ॲडमिशन करून दिला होता त्यांच्या ताब्यात आपण त्यांना नेऊन दिलेला आहे.